राष्ट्रीय महामार्गाने घेतला वन्यजीवाचा बळी, रस्ता ओलांडताना मादी बिबट्याचा दुर्दैवी अंत. बिबट्याच्या मृत्यूने वन्यजीव संरक्षणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर. धुळे सुरत महामार्गावर अनेक अपघात झाले, कित्येक माणसांना आपले जीव गमवावे लागले, तर काही नागरिक प्रवासी यांना कायमचे अपंगत्व आले आहे. त्या अनुषंगाने दिनांक 21 मे 2025च्या संध्याकाळी विसरवाडीजवळ माचाहोंडा गावाच्या शिवारात अज्ञात वाहनाने धडक दिल्याने मादी बिबट जागीच ठार झाल्याची घटना घडली. माचाहोंडा गावाच्या शिवारात गुरुवारी सकाळी एक मादी बिबट्या मयत अवस्थेत आढळून आले. या मादी बिबट्याची लांबी साधारण 2.5 फूट अशी होती. महामार्ग ओलांडत असताना रात्रीच्या सुमारास अज्ञात वाहनाने धडक दिली. या अपघातात त्याच्या तोंडाला जबर जखम झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. एकंदरीत नवापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6च्या कामाने बिबट्याचा बळी घेतल्याची भावना वन्यजीव संरक्षकांनी व्यक्त केली आहे. विसरवाडी परिसरात बिबट्या बालाहाट, बाल आमराई, पानबारा आदी गावांमध्ये दिसल्याचे आढळून येते. बिबट्या जंगल सोडून गावाकडे का येत असावे हाच मोठा प्रश्न उपस्थित होतोय. नैसर्गिक पानवाटे नसल्याने वनविभागाने कृत्रिम पानवाटे तयार केले पाहिजे अशी जनमानसात भावना व्यक्त होते. घटनेची माहिती मिळताच चिंचपाडा वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी, वनकर्मचारी रामदास पावरा, अमोल जालू गावित, अनिल वळवी, अमोल दासू गावित, वाहन चालक चांबऱ्या गावित यांच्यासह घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मयत बिबट्या यास त्यांनी वाहनाने पशुवैद्यकीय दवाखान्यात दाखल केले. येथे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल पाटील व कर्मचारी यांनी शवविच्छेदन केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, विसरवाडी.